यांच्या सेवापूर्ती गौरव समारंभाच्या निमित्तानं मंचावर उपस्थित असलेले आपल्या जिल्हा परिषद धाराशिवचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर मैनाक घोष साहेब यांचं आपण सर्वजण एकदा जोरदार टाळ्यांनी या प्रसंगी स्वागत करावं. कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय शिक्षणाधिकारी प्राथमिक जिल्हा परिषद धाराशिव अशोकजी पाटील साहेब, मंचावर उपस्थित असणाऱ्या सन्माननीय शिक्षणाधिकारी श्रीमती सुधाताई साळुंके मॅडम, डाएटचे प्राचार्य डॉक्टर दयानंदजी जटनोरे साहेब, सेवानिवृत्त शिक्षणाधिकारी सन्माननीय सविताताई भोसले मॅडम, गोपालजी घरे साहेब, शिवाजी चव्हाण, शिवाजी जाधव साहेब आणि याबरोबरच सर्व अतिथीगण, सर्व गट शिक्षणाधिकारी, उपशिक्षणाधिकारी, अधीक्षक वर्ग 2, सर्व
परिवाराच्या वतीनं आणि जिल्हा परिषद धाराशिवच्या शिक्षण विभागाच्या वतीनं मी मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत करतो. एक अजात शत्रू असलेलं व्यक्तिमत्व सांगळे साहेब. सांगळे साहेबांचं जीवनपट जर आपण पाहिला तर आपल्याला असं म्हणावं लागेल की एका सधन शेतकरी कुटुंबामध्ये जन्मलेलं हे व्यक्तिमत्व 1 जून 1967ला त्यांचा जन्म झाला. चुंब या गावामध्ये एका छोट्याशा खेड्यामध्ये जन्म झाला आणि त्याच ठिकाणी त्यांचं प्राथमिक शिक्षण देखील पूर्ण झालं.
तोपर्यंत ते ऑफिस सोडत नव्हते. शिक्षणाधिकारी सगळे कामं करून जेव्हा बाहेर पडतील तेव्हा सांगळे साहेब घरी जाणार, कारण सीओ साहेब अचानक कुठलं काम सांगतील, कुठली माहिती मागवतील काही सांगता येत नाही. आणि म्हणून शिक्षणाधिकाऱ्यांना मदत व्हावी म्हणून ते शेवटपर्यंत ऑफिसमध्ये थांबत होते.
परंतु मी तर असं म्हणेन की खऱ्या अर्थानं सांगळे साहेबाचा जे जीवन उद्या सुरू होणार आहे ती एक उद्या जीवनाची नवी पहाट त्यांची सुरू होणार आहे.
नव्हते. अगोदर पास झाले की काय करायचं, कोणाची पुस्तकं चांगली पुढच्या वर्गाची ते बघून ठेवायची आणि अर्ध्या किमतीमध्ये घ्यायची. तशी बहुतेक मी उद्धवरावांची मी जुनी पुस्तकं वापरलेला मी माणूस आहे. तर ते पुढं मी मागं करत करत गावात सातवीपर्यंत शिक्षण झालं. सरांनी अगोदर सांगितलं आहे की माध्यमिक शाळेला आम्ही काटेगाव महात्मा गांधी विद्यालय काटेगाव या शाळेत आम्ही गेलो. साधारणतः 4 किलोमीटरचा प्रवास असायचा आणि गावातील साधारणतः एक 15-20 आम्ही विद्यार्थी असायचो.
एखादा काम सांगू त्यांना हस्ते परहस्ते किंवा कितीही संयम ठेवला न बोलता बऱ्याच शाळा या अनुदानावर आणण्याचा त्यांना मार्गदर्शन मार्ग दाखवण्याचं काम केलं. असा अधिकारी पुन्हा आपल्या जिल्हा परिषदला लाभेल का नाही मनामध्ये शंका आहे.
1995ला आमची आणि त्यांची सर्वांची ह्या टीमची एंट्री झाली. माझा कालावधी हा जास्त तालुक्याच्या ठिकाणी गेल्यामुळे सरांबरोबर काम करण्याची म्हणजे टीममध्ये जाणे, पथकामध्ये जाणे, स्क्वॉडमध्ये जाणे अशा पद्धतीनं संपर्क आला.
परंतु जेव्हा मी शिक्षणाधिकारी म्हणून या ठिकाणी प्राथमिक विभागाला रुजू झाले त्यावेळेला मात्र अतिशय म्हणजे जवळून संपर्क आलेला होता आणि त्यावेळेला सरांकडे जे म्हणजे काम होतं, कार्यभार होता आता तो सगळे क्लिष्ट विषय त्यांच्याकडे होते.
एखाद्या व्यक्तीच्या कामाबद्दल जेव्हा गुणगौरव केला जातो, कामाबद्दल जेव्हा बोललं जातं, व्यक्तीपेक्षा जेव्हा कामाचं पारडं जड असतं त्यावेळेला त्या व्यक्तीने त्याच्या आयुष्यामध्ये आणि सेवेमध्ये काय केलंय हे लोकांच्या समोर येत असतं. आणि त्या दृष्टीने इतके वर्ष सेवा करणारा, इतके वर्ष अनुभव असणारा, एकाच कालखंडामध्ये एवढे सगळे टप्पे पाहणारा, आता जवळजवळ 77-78 वर्ष आपले स्वातंत्र्याला मिळून होत आहेत. स्वातंत्र्योत्तर भारतामध्ये सगळ्यात महत्त्वाचा विषय शिक्षण, त्याचं सार्वत्रिकीकरण, याच्यामध्ये 30-35 वर्षाची सेवा साहेबांनी पूर्ण केलेली आहे आणि अधिकारी म्हणून 30 वर्षाची सेवा पूर्ण केलेली आहे. उस्मानाबाद जिल्ह्याचा किंवा या धाराशिव जिल्ह्याचा शिक्षण विभाग उभा करण्यामध्ये काही महत्त्वाचे जे स्तंभ आहेत त्या स्तंभामध्ये साहेबांची कारकीर्द आहे आणि त्यामुळं त्यांचा फक्त एक गुणवैशिष्ट्य या ठिकाणी मी नमूद करतो आणि थांबतो. ते गुणवैशिष्ट्य असं आहे, प्रचंड ज्ञान मिळाल्यानंतर एक तर माणूस गर्विष्ठ बनतो, जसं की चांगदेवानं ज्ञानेश्वराचा जो प्रसंग आहे तो प्रसंग सर्वांनाच ज्ञात असल्यामुळे तो प्रसंग सांगत नाही, फक्त त्याचा संदर्भ म्हणून मी या ठिकाणी वापर करतो की चांगदेवाला ज्ञान असल्यामुळे प्रचंड गर्व तयार झाला, मात्र सांगळे साहेबांच्या संदर्भामध्ये प्रचंड ज्ञान प्राप्त झाल्यामुळे प्रचंड नम्रता आली. मोठ्या आवाजात बोलणं, रागावून बोलणं आणि कोणीही विचारलेली माहिती त्यांना सांगणं, कोणीही काही माहिती विचारो स्वतःजवळचं ज्ञान त्यांना सांगणं, मोठ्या आवाजात बोलणं हे त्यांच्याकडून कधीच घडलं नाही, कोणावरती रागावणं हे कधीच घडलं नाही, नियमावली लपवून छपून ठेवणे हे कधीच त्यांच्याकडून घडलं नाही. आणि त्यामुळं हा शिक्षण क्षेत्रातला अत्यंत नम्र, विद्वत्तापूर्ण आणि इतका तयार झालेला माणूस.
किंवा इतर कोणत्याही ठिकाणी माहिती पडते की रिटायरमेंट झालेलं आहे. सांगळे साहेबांबद्दल पण तसंच झालं. 3-4 दिवस पूर्वी त्यांच्याशी चर्चा होत असताना माहिती पडलं की 2 दिवस नंतर त्यांची रिटायरमेंट आहे. आता ठीक आहे, आता नियमित वयोमानाने आता निवृत्ती आता त्यांची होत आहे. तर मला तर खूप खूप म्हणजे सांगळे साहेबांना मी मनाच्या गावापासून खूप खूप शुभेच्छा देतो त्यांची. आणि त्यांच्याशी काल चर्चा माझी थोडं 10 मिनिटाची मोकळं चर्चा होत असतील आणि त्याने सांगितले की त्यांची प्रमोशन होऊ शकले नाही आणि म्हणून तर एक तर चांगले आहे की धाराशिव जिल्हा परिषदेला असं चांगलं एक शिक्षक ते एम्प्लॉई म्हणून 30 वर्ष सलग मिळालं, पण त्यांच्यासाठी ते बरोबर नव्हते. म्हणजे त्यांना स्केल वेल सगळे भेटले, पण ते म्हणजे ते पद जे आहे ते परमनंटली भेटले, सगळे पदामध्ये ते काम केलेलं आहे, ते चार्ज त्यांच्याकडे होते म्हणून त्याची काही नुकसान झालेलं नाही आहे. आणि <clears throat> माझा तर एवढं बोलू इच्छितो की शिक्षण विभागामध्ये बरेच कामं चालू असते आणि सांगळे साहेब प्रत्येक वेळा सांगळे साहेब जेव्हा असायचे, मी आता सीईओना बोलण्यासाठी कोणी एक पाहिजे, तुम्हाला पण शिक्षकांना माहिती असेल, काही कामाचे जर डिले असेल तर सीईओला कोणाला तरी पाहिजे समोर उभं राहणे, म्हणजे ते बोलायसाठी. जसं बीडीओला बोलतो, जसे सेक्रेटरी आम्हाला बोलते, सेक्रेटरीला पण माहिती असते की हे काम अवघड आहे, पण त्यांना कोणाला तरी झापलं पाहिजे. तरी म्हणून सेक्रेटरी साहेब व्हीसीमध्ये आम्ही बसतो आणि मला सांगते, आम्हाला माहिती असते की ते काम केवढं अवघड आहे, पण मी पण बोलतो हो सर करून घेतो, काही अडचण नाही. आणि तसेही आहे शिक्षण विभागाचे जे पाटील साहेबांना माहिती आहे, मॅडमना माहिती आहे, जगदुले साहेब आहे, सांगळे साहेबांना पण दररोज अरे ते होत नाही, तुमचे एवढा डिले करतोय तुम्ही निवड श्रेणीमध्ये. सांगळे साहेब म्हणायचे सर हे प्रॉब्लेम आहे, यांची सही झाली नाही. आणि त्याच्यानंतरही एक दिवस नंतर हे तुमचे समोरचे रोमध्ये बसलेली काही मंडळी माझ्याकडे, सर अजून झाले नाही, ते जे आहे शिक्षण विभागाचे फाईल हेलत नाही. तर अशी एक चांगली वैशिष्ट्यपूर्ण आणि खूप ऑर्गॅनिक आमचे संबंध असते शिक्षण विभागाचे आणि बाकी आमचे सगळे कर्मचाऱ्यांचे. आणि तसेही एक आमचे असं एक कर्मचारी आणि शेवटी शिक्षक सांगळे साहेब, ते नियमित त्यांनी भरपूर सेवा दिली आणि त्यांच्या आयुष्यात.
बद्दल बरीच आता काम केलं आहे, ज्ञानी माणूस म्हटलेला आहे. माझा मुळातच स्वभाव हा कष्ट करण्याचा स्वभाव आहे. ऑफिसमध्ये मी ज्यावेळेस येतो त्यावेळेस पूर्णपणे ऑफिसमध्ये मन लावून काम केलेलं आहे. ज्यावेळेस मी घरी जातो त्यावेळेस ऑफिस ऑफिसमध्ये ठेवतो, घर हे घरामध्येच ठेवतो आणि ज्यावेळेस मी गावाकडे जातो हे दोन्ही विषय ठेवून गावाकडेच राहतो. जास्त ज्या ठिकाणी काम करायचं आहे तिथं मन लावून काम करतो आणि मन लावून काम केल्यानंतर, प्रामाणिक काम केल्यानंतर त्या कामाची पावती मिळते. माझा मुलगा 2 दिवस माझ्या पाठीमागं होता की तुम्ही एवढा मंगल कार्यालय करायला लागलात, तुम्ही संघटनेला सांगितलं कार्यक्रम करा, हे करा, ते करा, आणि तुम्ही कुणालाही फोन केला नाही, आणि जर एवढं मोठं मंगल कार्यालयामध्ये लोकच नाही आले तर तुम्ही काय करणार? हा माझ्या मुलाला फार मोठा प्रश्न होता. मी जे ग्रुप आहे त्या ग्रुपवर फक्त माझी ही पत्रिका, माझ्या शिक्षण विस्तार अधिकारी संघटना, माझा शिक्षण विभाग आणि माझा समग्र शिक्षा विभाग या विभागानं तयार केलेली पत्रिका मी ग्रुपवर टाकली आणि आपण सर्वजण आलेला आहात.
ज्ञान मंदिरामध्ये करणारे शिक्षक हे ज्ञानाचे नवे तीर्थ निर्माण करत असतात. या ज्ञान मंदिरामध्ये ज्ञानाचा यज्ञ देवता ठेवणारा ज्ञानोपासक म्हणजे आजचे सत्कार मूर्ती, आपल्या सर्वांचे लाडके असं मी म्हणेन, मार्गदर्शक असं म्हणेन की ज्याने शिक्षण क्षेत्रामध्ये अव्याहतपणे तब्बल 39 वर्षे सेवा केली आणि त्या सेवेचं फलित म्हणजे त्यांचीही कामातली यशस्वीता. त्यांचा आपण या ठिकाणी त्यांच्या सेवानिवृत्तीच्या निमित्तानं यथोचित सन्मान केला आहे.
गल्ली ते दिल्लीतील राजकीय घडामोडी व बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Rajkiya Katta YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि फेसबुक पेज फॉलो आणि लाईक करा.